माऊलींचा दिंडी सोहळा जो आहे तो पिंपरी चिंचवडकडून पुण्याच्या दिशेने मार्गक्रमण करतोय. जेवढे वारकरी याच्यामध्ये सहभागी झाले तेवढ्या वारकऱ्यांना इंडियन आर्मीच्या वतीने चहा, पाण्याची, नाश्त्याची व्यवस्था जी आहे ते करण्यात आली आहे आणि ते माझ्यासोबत आहेत. सर, किती वर्षापासून ही वारकऱ्यांना सोय सेवा दिली जाते?
हे वार वारकऱ्यांच्यासाठी ही आम्ही जी सेवा देतो, आम्ही एक आमच्या स्वतःच्या इच्छेने आणि सैनिकांच्या तर्फे मागील वीस वर्षापासून चालू आहे, वीस ते पंचवीस वर्षापासून.
काय नेमकं फील होतंय एवढी सेवा देत आहेत आणि वारकरी इथपर्यंत येत आहेत? रेग्युलरची देशासाठी सेवा देणं आणि हे वारकऱ्यांसाठी सेवा देणं, काय तुलनात पण वेगळा फरक?
एवढा खूप मोठा समुदाय हा पालखी सोहळ्यामध्ये जात आहे, याचा आम्हाला महाराष्ट्रीयन असण्याचा खूप अभिमान आहे. आणि या पालखी सोहळ्याला आम्ही आमच्या परीने काही ना काही चहा पाण्याचा बंदोबस्त करतो, याचा आना- आम्हाला अभिमान वाटत आहे.
पूर्ण रेग्युलरमध्ये चहा स्वतः तुम्ही बनवतात की बाकी चहा बनवणारे कोणी इतर कोणी लावलेले?
आम्हीच स्वतः बनवतो चाय, चायचा बंदोबस्त.
खरं तर या दरम्यान येत असलेल्या प्रतिक्रिया, माजी सैनिक पण माझ्यासोबत आहेत. तुम तुम्ही कधी कार्य कार्य कार्यरत होतात, मात्र हे कार्यरत असलेले जे इंडियन आर्मी आहेत ते वारकऱ्यांसाठी सेवा देत आहेत. काय प्रतिक्रिया द्याल हे यांचं सगळं सेवा देत असल्याचं चित्र पाहून?
नमस्कार, मी अमित मोहिते. मी महाराष्ट्र सरचिटणीस पदावर काम करतो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षामध्ये. मी इथं दोन हजार दहा साली पोस्टिंग होतो. त्याच्या अगोदर पंचवीस वर्षापासून, म्हणजे आता जवळजवळ पन्नास वर्ष झाले. जय जवान जय किसान. इथं जेवढे सैनिक आहेत ते सगळे एका जवान आणि किसान, किसानांचेच पुत्र आहेत, ते सैन्यामध्ये येतात. आणि आम्हाला वारकरी संप्रदाय अभिमान आहे की महाराष्ट्रामध्ये एवढ्या जुटी एक एकजुटीने पहिल्यांदा एवढे सैनिक एकत्र जेव्हा वारकरी एकत्र होतात. आणि हे वारकरी एक म्हणजे त्यांना एक प्रोत्साहन असं मिळतं की की आपले एक महाराष्ट्राचा तो अभिमान आहे. आणि त्यांनी जुनी परंपरा आपली ज्ञानेश्वर महाराजांची असो किंवा संत तुकाराम महाराजांची ती जपलेली आहे आणि हा वारसा कायम नेण्याचं काम तसंच हे आमचं सैनिक पण करतात.
दिंडी जे आहे ते तुमच्या समोरून मार्गक्रमण करते, माथ्यावरती माऊलींचा टिळा आहे, तर ज्यावेळेस तो टिळा लावतात आणि वारकऱ्यांना सेवा देतात त्यावेळेस काय वेगळं फील होतं?
वेगळं फील असं होतं की काय आपला एक धर्म आहे, आपली एक श्रद्धा आहे. श्रद्धेच्या जो आम आम इंडियन आर्मी के ना होने के नाते आमच्या कपाळावर जो टिळा लागतो तो अत्यंत अत्यंत असं वाटतं की आम्ही पण त्यात सहभागी होऊ असं मनातून वाटतं.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर इंडियन आर्मीची यांच्या भावना ज्या आहेत ते भावना आता वारकरी संप्रदायाकडे पूर्ण ओढलेले आहेत आणि या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही वेगळे अपडेट्स या दिंडी सोहळ्यादरम्यान मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, पिंपरी चिंचवड, पुणे.